नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. प्रगती लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भव्य कीर्तन सोहळा व जीवन गौरव पुरस्कार प्रदान. दिनांक पंचवीस मे रोजी शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, नांदेड येथे गंगाबाई पुंडलिकराव गायकवाड यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त ह भ प ज्ञानेश्वर महाराज यांचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. पंढरीनाथ पवार यांना गंगाबाई जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी माजी आमदार बबनराव घोलप, मोहनराव हंबर्डे, बालाजी कल्याणकर, भानुदास विसावे व अधिजनाची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन माधव गायकवाड यांनी केले होते.
त्याप्रमाणे जगणाऱ्या माणसाच्या कळपाला संघ असे म्हणतात. म्हणून अशा संघातल्या एका माणसाला वृंद म्हणतात आणि ते अनेक लोकांचं आवन होता है जहां उनको वृंदावन कहलाते हैं. म्हणून बनसोड्यांचं घराणं हे वृंदावन म्हणजे सभ्य लोकांचं येणं होतं. त्यातलं एक रोपटं इथं आलं, तिचं नाव होतं गंगाबाई. कशा होत्या गंगाबाई? एक चंदनी सहाड. एक आता लोकांना कळतं, आपण थोडं उभं आयुष्य चंदनी पुंडलिक राया.
महासंघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या मातोश्री सौभाग्यवती स्वर्गीय गंगाबाई गायकवाड यांचं निधन होऊन एक वर्ष झालं. त्यानिमित्तानं आज वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं ज्ञानेश्वर वाबळे माऊली अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर बोलणारे कीर्तनकार यांचं प्रवचन होतं. कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला. लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं अंधश्रद्धेबद्दलचं जे काही प्रवचन होतं ते श्रवण केलं. अंधश्रद्धा निर्मूलनाची अत्यंत गरज आहे आणि ती प्रत्येक कार्यक्रमातून, उत्साहाचा कार्यक्रम असेल, दुःखाचा कार्यक्रम असेल, तिथे प्रबोधन झालं पाहिजे. या उद्देशाने माधवरावांनी अतिशय चांगला कार्यक्रम ठेवला. त्याबद्दल त्यांचे आभार आणि जमलेल्या समाजाचे पण आभार.